सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज एक छानशी पोस्ट माझ्याकडे आलेली आहे. नुकताच मराठी भाषेचा अभिजात मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा केला, तर त्या संबंधातच एक छोटीशी पोस्ट आहे. नाव आहे अडगळीच्या खोलीत गेलेले शब्द. आता अडगळीची खोली हीच दिसेनाशी झाली आहे, त्याचाच अर्थ लोकांना माहिती नाही आहे आजकाल. मग ते शब्द कुठचे असतील बरं, बघूया चला. ऑफिसमधून घरी आलो तर मुलगी क्राफ्टचा पसारा मांडून अस्ताव्यस्त मांडी घालून काहीतरी करत होती. मग मी म्हटलं, काय गं अशी फतकल मारून बसलीस मध्येच? तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह. फतकल हा शब्द आजकाल कोणी वापरतं तरी का? मध्ये बहिणीकडे गेलो असताना भाचीला म्हटलं, माझी बॅग जरा खुंटीला लटकवून ठेव. तर फिदी फिदी हसली, म्हणते, शी खुंटी, व्हॉट्स that? आता काय सांगू तिला, माझा जन्म आमच्या वाड्यात झाला, त्यामुळे खुंटी, कोनाडा, फडताळ, ओगराळं, रोळी, घंगाळं, ओटी, परसदार, माडी, पोटमाळा असे रोजच्या वापरातील शब्द होते. किती उशीर झाला रे शिर्या, दिवा मालव होता, असं आजी हमखास म्हणायची. कोकणात दिवा त्याला दवड असं म्हणतात, म्हणजे दिवा दवड. जेवताना आजी नेहमी गोविंद काढून ठेवायची, म्हणजे एक घास बाजूला काढून ठेवायची. हल्ली वाती वळायच्या नसतात तर विकत मिळतात. जेवणाचं पान वाढायचं नसतं, सर्व करायचं असतं. भात वाढ म्हणायचं नसतं, भात दे म्हणायचं असतं. देवघरातील वात शांत करायची नसते तर विझवायची असते. चंदनाचं खोड आणि सहाणीची जागा रेडीमेड गंधाच्या खडूनं घेतली आहे. पिंजर लावायची असते ना डोक्याला, त्याची जागा आता टिकलीनं घेतली आहे. बुशर्टची जागा टी शर्टनी घेतली आहे. नऊवारी लुगड्याची जागा शिवलेल्या साडीनं घेतली आहे. साधी नेसायची साडी पण नाही, आता आजकाल तर शिवलेलीच साडी असते. यथेच्छ खाण्यानंतर हल्ली तडस लागत नाही, तर ओव्हर इटिंगमुळे स्टमक टाईट होतं म्हणे. पित्त न होता ॲसिडिटी होते.
थोबाड रंगवायचं नसतं तर एक टाईट स्लॅप द्यायची असते. खाण्याशी बशी नसते तर प्लेट किंवा डिश असते. चहाची बशी हा प्रकार तर आता इतिहास जमात झाला आहे. सगळेजणं त्या एवढ्याशा मगमधनं चहा कॉफी घेत असतात. थालीपीठ थापायला पळसाचं किंवा केळीचं पान नसतं, मग प्लॅस्टिक शीट लागते. ते भाजायला बिडाची काहील जाऊन नॉनस्टिक तवा आलाय. कात्रीची सीझर झाली आहे आणि शिवण यंत्र स्विंग मशीन झालं आहे. डाव, पळी, भात्या, कलथा, उलथणं, उगराळं आता सर्विंग स्पून, स्पॅट्युला असे झालेत. बाग जाऊन बेंच आलाय, वजन काटा जाऊन वेईंग मशीन आलंय. चालायचंच नाही का? कारण आता हे शब्द अडगळीच्या खोलीत न जाता स्टोअर रूममध्ये गेलेत. आपणही आता जमान्याशी जुळवून न घेता इझिली ॲडजस्ट होतोच की. त्यामुळे फार विचार न करता एका डुलकीऐवजी पॉवर नॅप घेऊया. सकाळ झाली की मॉर्निंग वॉकला जाऊया. शीर्षक अर्थातच लक्षात आलं की अडगळ हा शब्दच अडगळीत गेला आहे, हो की नाही? पूर्वी प्रत्येक घरात एक अडगळीची खोली असायची. सगळ्या नको असलेल्या परंतु कधीतरी कामास येणाऱ्या वस्तू तेथे जाऊन पडायच्या. पण आजकाल 1 BHK, 2 BHK अशा जमान्यामध्ये अडगळ सरळ भंगारवाल्याकडे जाते. जुनी घरं आठवतात तसे शब्द खूपच आठवायला लागतात. ओटी, ओसरी, पडवी, परसू, माजघर, बळद, कोठीघर हे शब्द विसरायलाच झालेत. आता मराठीत माळा म्हणजे ॲटिक, पाण्याची अवैध सिंटेक्स टाकी लपवण्याचं ठिकाण ही पूर्वी अभ्यासाची जागा असायची. म्हणजे आम्ही तिथे माळ्यावर जाऊन अभ्यास करत बसायचो बरं. तसंच आता व्हेंटिलेटर फक्त हॉस्पिटल किंवा थिएटरमध्येच दिसतो. दरवाजावर एक झरोके वजा खिडकी असायची हवा खेळती राहण्यासाठी, तिला व्हेंटिलेटर म्हणायचे. हे थोड्यांनाच माहिती असेल. पण आजकाल घरांना उंचीच कमी असते, त्यामुळे खिडकीच्या वर व्हेंटिलेटर, दरवाजाच्या वर व्हेंटिलेटर हे ठेवायला जागाच नसते.
वळचण हा असाच एक अडगळीत गेलेला शब्द. वळचण म्हणजे छपराच्या भिंतींच्याही पुढे आलेला भाग. ऊन पावसापासून घराचं संरक्षण होण्यासाठी तो तसा ठेवलेला असायचा. घराची वळचण ही गुराढोरांपासून आगंतुकापर्यंत सगळ्यांचं विसाव्याचं ठिकाण होतं. कोणी तेथे विश्रांती घ्यावी असं. पागोळं म्हणजे काय? वळचणीवर पाऊस पडल्यानंतर बहुतेक पाणी पन्हळीतून जमिनीत जातं, पण तरीही बरेच चुकार थेंब पन्हळीतून न येता इकडून तिकडून खाली येतात. ती पागोळी. फडताळ. तर फडताळ म्हणजे काय? तर फडताळ म्हणजे भिंतीतलं कपाट. खुंटी, कोनाडे, देवड्या हे असेच अडगळीत गेलेले शब्द. जुन्या घरातील न्हाणीघर म्हणजे आजकालची बाथरूम असंच. ऐसपैस चुलाण्यावर 25-30 लिटरचा हंडा तापत असायचा. दगडी चौरंग, अंग घासायला वज्री, घंगाळं असायचं. तेही असंच कालबाह्य झालंय. गृहिणीची कुंकवाची पेटी, त्यातील आरसा, फणी, करंडा, मेण्याच्या डब्या त्यासहित गडप झालेले आहेत. सामान्य स्त्रीला शृंगारासाठी एवढं साहित्य पुरेसं व्हायचं. आता त्या कुंकवाच्या पेटीची जागा व्हॅनिटी बॉक्सनी घेतली आहे. प्रसाधनं त्याच्यात, डोळ्यात आणि दुकानात अगदी मावेन अशी झालेली आहेत. लहान मुलीच्या वेण्या घट्ट लोकरीच्या धाग्याने बांधल्या जायच्या, त्याला आगवळ म्हणायचे. हाही असाच अडगळीतच गेलेला शब्द. स्वयंपाकघरातली चूल गेली, त्याचबरोबर चूल, वैल, निखारे हे शब्दही गेले. स्वयंपाकघरातील सतेली, तपेली, कथली, रोवळ्या, गंज हे शब्द आठवेनासे झाले. ओगराळं हा शब्दही असाच अडगळीत गेलेला. पंचपाळं, चौफुलं, कावळे हे सगळेच हरवले. आता कावळे फक्त बाहेर ते काळे दिसतात ना तेच असतात, पण स्वयंपाकघरात कावळा आजकालच्या मुलांना तर हे माहितीच नाही आहे. देवघराबरोबर सहाण गंधाची थाटी गायब झाली. काथवट हा शब्द तर इतिहास जमा झालेला आहे. काथवट म्हणजे लाकडी परात. हिंदीतली मन चंगा तो कथोटी में गंगा ही म्हण त्यावरूनच आलेली. कपड्यांचा विचार करताना तठव, जाजम, बसकर, सुताडे सगळे हरवून गेलेले. सोवळ्यात नेसण्याचा पितांबर हा शब्द ऐकू येतो, पण उत्तर वस्त्र पाभरी हरवून गेली. सोवळ्यात नेसण्याची धाबळी सोवळ्याबरोबर कालबाह्य झाली. सोन्याचे भाव गगनाला भिडले आणि जुने सोन्याचे अलंकार विसरले गेले.
कोठी घरातील कोठ्या आहेत, पण कणग्या ढोल्या ज्यात भरपूर धान्य भरलेलं असायचं त्या गडप झाल्या. सूप खुंटीवरून बाऊलमध्ये आलं. म्हणजे पूर्वी सूप असं खुंटीला लटकवून ठेवायचे, आता सूप फक्त आपण प्यायचं. Tomato soup, Manchurian soup, sweet corn soup असलं. एखाद्या वर्षी जेव्हा शेतात खूपच भरपूर धान्य येई तेव्हा अडीअडचणीसाठी अंगणात मोठे मोठे पेव खणून त्यात ते धान्य साठवलं जाई. एकेका पेवात कमीत कमी 10-10 पोती साठवलं जाई धान्य. जेवण्याची पितळी, वाटकावन, बसकर, माडक्यांची उतरणी, फुंकणी, उखळ, मुसळ, खल, बत्ता, जातं, खुंटा, पावशेरा, शेर, मण, गुंज, आतपाव, छटाक सगळे गायब झाले. बदलत्या काळाबरोबर पिकदाणी सोडून सगळीकडे बिनधास्त आणि बिनदिक्त पान पान पराग आणि माव्याच्या पिचकाऱ्या टाकणं हा जणू आता हक्कच झाला आहे. अडकित्याचा हळूहळू हद्दपार होऊ लागला आहे. उंचीवर घर असेल तर घरात प्रवेश करण्यासाठी उताराचा रस्ता असायचा, त्याला चोप म्हणत असत. घरात प्रवेश केल्यावर लगेचच दोन्ही बाजूला बैठक असायची, तिला ढाळज किंवा ढेळज असं म्हणत. हे पण अडगळीतलंच नाव झालं आहे आजकाल. लाईट आले आणि अनेक तऱ्हेचे दिवे गडप झाले. काळानुसार आणि गरजेनुसार असे अनेक शब्द गडप होतच राहतात असतात. तसेच खूप नवे नवे शब्दही वापरात येत असतात. भाषा ही सतत समृद्धच होत असते. विकास आणि प्रगती ही सतत चालूच राहणार. फक्त गेल्या अर्धशतकात पूर्वी प्रचलित असलेल्या पण विसरल्या गेलेल्या शब्दांची सहज आठवण झाली म्हणून हा सारा शब्दप्रपंच इतकंच. काय जुन्या आठवणी जाग्या झाल्या ना? पण आपण म्हणूया कालाय तस्मै नमः. आणि नवीन नवीन शब्द आपल्या मराठीत जे आता रुळले गेलेले आहेत ते वापरत राहूया, पण जुन्यांना विसरू मात्र नका. तेवढे लक्षात ठेवायचं काम आपण फक्त करत राहूया. तर पुन्हा अशाच एका छानशा पोस्टसह भेटूया. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते. धन्यवाद.